नमस्कार मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 27 फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर ही जी दावण आहे मित्रांनो, ही लागण म्हशीची दावण आहे बोरा शेड यांची. सध्या मित्रांनो बाजारामध्ये लागण म्हशी कमी येत आहे, घेणाऱ्यांची संख्या कमी आहे मित्रांनो, त्यामुळे बाजारात सध्या आता म्हशी पण कमी यायला लागलेली आहे. या लागण म्हशी मित्रांनो 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
दादा या रे हिशोबात आहे बच्चं. 5 महिन्याची शेड आहे.
5 महिन्याची का?
हो, करदात पाडली आहे.
करदात पाडी का? दूध पण आहे का हिला?
दूध पण दिला 2.5 लिटर दूध आहे.
2.5-2.5 लिटर दूध पण आहे. तर मित्रांनो 5 महिन्याची 2.5-2.5 लिटर दूध पण हिला.
एकदम हिशोबात आहे.
एकदम हिशोबात आहे का?
50,000 किंमत सांगायची, 45 40 तर दोन टाकायचे.
अरे वा, 50,000 सांगायची, 45 आले की देऊन टाकायची.
मागते 42 43.
42-43चे मागताय का?
हो, 5 महिन्याची गाभण पण.
5 महिन्याची गाभण पण आहे का? किती आणल्या सोनू आज?
तीन आणले तर दोन दिला, एक बाकी आहे.
फक्त एक बाकी का? हो,
अजून खरेदी विक्री चालू आहे.
खरेदी विक्री चालू आहे का? बरं.
आपण 40 आणि 45च्या.
हो, किती महिन्याची? 5 महिन्याची का? काय किंमत वगैरे?
70,000.
सांगायची 70,000 रुपये. तर मित्रांनो 5 महिन्याची सांगायची 70,000 रुपये किंमत आहे. दूध पण आहे मित्रांनो तिला. सध्या मित्रांनो बाजार लई गार आहे, एकदम शांतता आहे बाजारामध्ये. आणि दिवसेंदिवस मित्रांनो बाजार शांतच राहतील आता उन्हाळ्यामुळे. मित्रांनो ही लागण म्हशींची चांदबाई यांची दावण आहे, बघू शकता तुम्ही म्हशींची क्वालिटी वगैरे. 4 महिन्याची, या सर्व 4 महिने, 5 महिने, 6 महिने, 7 महिने अशा रेंजच्या म्हशी मित्रांनो.
ये दोनों क्या बता? मेरा ध्यान का तू पहले भैंस मांग, मैं तब तो ध्यान बताऊंगा कि ये भैंसें मांग रही हैं। पहले भैंसे यार धार करा, मैं किस तरीके की धार रहा तू? एक बार
बघू शकता मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी म्हशी चांदोबा यांनी आणलेली आहे. हो, किती महिन्याची हो? किती महिन्याची? 5.5ची का?
काय साडे
हो, किती किंमत आहे? 90,000 रुपये का?
ये बाबा.
काय आपला व्यापार आहे का भाऊ? घरगुती घरगुती का आपली?
पाहिला का?
तर मित्रांनो, हा मीना बाजार आहे. आज शेतकरी बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या म्हशी आल्या नव्हत्या, त्यामुळे आपण शेतकऱ्यांचा व्हिडिओ बनवलेला नाही. तर इथं तुम्हाला मीना बाजारामध्ये आग्राकडचे व्यापारी पाहायला भेटतील मित्रांनो. मोठ्या मोठ्या मापाच्या जाफराबादी म्हशी पाहायला भेटतील. 1.60, 1.70, 2 लाख, 3 लाख अशा किमतीच्या तुम्हाला इथं म्हशी पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. इसकी क्या कीमत है शेठ बेच?
3,75,000.
3,75,000. मित्रांनो, हिची 3,75,000 रुपये किंमत आहे. इथं अशा किमती सांगतात मित्रांनो, त्यामुळे आपण इथं व्हिडिओ बनवायला येणं बंद केलं होतं. इथं तोंडात आली ती किंमत सांगतात मित्रांनो व्यापारी. तुम्हाला जर दुधाच्या म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो, तर जुना बाजारामध्ये गॅरंटीच्या म्हशी भेटतील मित्रांनो तुम्हाला. इथले जे व्यापारी इथं काही फेकाफेकी किमती सांगतात. सध्या बाजारात मित्रांनो म्हशी कमीच आहे. आता मीना बाजारामध्ये सुद्धा म्हशी कमी आहे मित्रांनो. जो शेतकऱ्यांचा बाजार होता तिथं सुद्धा म्हशी नव्हत्या, लागण म्हशी सुद्धा नव्हत्या मित्रांनो तिथं. सध्या बाजारामध्ये खूप कमी म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो.
मीना बाजारामध्ये मित्रांनो, जर तुम्ही पुढे आले तर तुम्हाला इथं काहीतरी बजेट रेंजच्या म्हशी पाहायला भेटतील. इथं काही जे व्यापारी येईल ते मग ते खरोखर किंमत म्हशी सांगतात आणि सुरुवातीला मित्रांनो ते काहीतरी फेकाफेकी किमती सांगतात मित्रांनो. जर मग तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर जुना बाजारामधून म्हशी घ्या मित्रांनो कधीही.
घेणार रे भाऊ, चांगली म्हैस घेतली ना.
का हो, घेतली का? कितीला?
ही 1.21 ला.
1.21ला का?
30 रे.
1.31.
बाहेर.
हे तोलावरची काही?
तोलावरची ना.
कुठले आहे तुम्ही?
पारोळा मोरफळ.
पारोडा मोरफड.
घे रे.
किती वेताची होती?
दुसऱ्यामध्ये.
आता दुसऱ्यामध्ये आहे का?
दुसऱ्यामध्ये. सहा दात.
सहा दाती आहे का?
नंबर घेऊन घ्या आमचा.
बोला.
9881 49 6273.
नाव काय आपलं?
संजय गवळी.
संजय गवळी. तर मित्रांनो, जर कोणाला बाजारात म्हशी घ्यायची असतील तर संजय गवळी यांच्याशी संपर्क करा. ते तुम्हाला बजेट रेंजची आणि खात्रीशीर म्हशी ॲडजस्ट करून देतील मित्रांनो इथं बाजारामध्ये.